नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे बावीस मे दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारतातील पहिले ए आय चालित सोने वितळवणारे ए टी एम कोठे सुरू झालेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी हैदराबाद हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हैदराबाद या शहराच्या अंतर्गत या ठिकाणी इंडियाज फर्स्ट, भारतातील पहिले ए आय चालित आधारित असणारे सोने वितळवणारे ए टी एम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. क्लिअर? आता बघूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? अलीकडेच ईशान्य भारतातील कोणत्या राज्यामध्ये एकात्मिक ॲक्वा पार्क स्थापन केले जाणार आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी त्रिपुरा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर त्रिपुरा राज्याच्या अंतर्गत एकात्मिक ॲक्वा पार्क स्थापन केले जाणार आहे. दोन एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. ईशान्य भारतामध्ये चार या ठिकाणी जलचर उद्याने मिळणार आहेत. म्हणजेच काय, जे काय ॲक्वा पार्क आहेत याला आपण मराठीमध्ये म्हणतो जलचर. ठीक आहे, चार जलचर उद्याने मिळणार आहेत. कशासाठी? तर या प्रदेशामध्ये माशांचं जे काय उत्पादन आहे त्याचं या ठिकाणी प्रचंड क्षमता आहे, कॅपॅसिटी आहे या वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये. त्याच्यामुळे या ठिकाणी अशा प्रकारचं ॲक्वा पार्क स्थापन केले जाणार आहे. मग या चारपैकी एक आहे त्रिपुरामध्ये, मग अन्य तीन कोणकोणते आहेत तर त्याच्यावरती सुद्धा लक्ष असू द्या. हे चार जलसंचय उद्याने आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालँड या तीन मध्ये आणि त्रिपुरा राज्याच्या अंतर्गत स्थापन केले जाणार आहेत. क्लिअर? पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्रिपुरा ज्या राज्याची स्थापना एकवीस जानेवारी एकोणीसशे बहात्तरला झाली. मुख्यमंत्री आहेत माणिक साहा, राज्यपाल आहेत इंद्रसेना रेड्डी नल्लू आणि राजधानी आहे अगरतला. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत सेप हिजाळा आणि राजबारी आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत गोमाटी आणि डंबूर. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. रोममध्ये कोणत्या खेळाडूचे पहिले इटालियन ओपन विजेतेपद या ठिकाणी जिंकलेलं आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कार्लोस अल्काराज हे या खेळाडूचं योग्य उत्तर असणार आहे. कार्लोस अल्काराज या खेळाडूने रोममध्ये त्याचे पहिले इटालियन ओपन दोन हजार पंचवीसचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. एक पॉईंट लिहून घ्या.
कार्लोस अल्काराजने अंतिम फेरीमध्ये जॅनिक सिन्नरला हरवून त्याचे पहिले इटालियन ओपन विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. ठीक आहे, प्रश्न आहे क्रीडा संदर्भात, तर लगेच आपण काय करूया, बाकीच्या झालेल्या वेगवेगळ्या ज्या काही क्रीडा स्पर्धा आहेत त्याचे विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस भारताने जिंकली. पंधराव्या हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद जी काही स्पर्धा झाली त्याचं विजेतेपद झारखंडने जिंकलं. ऑस्ट्रेलियन ग्रांड प्रिक्स दोन हजार पंचवीस लँडो नॉरिसने जिंकलं. दोन हजार पंचवीस तिरंगी महिला आंतरराष्ट्रीय एकदिवसीय तिरंगी मालिका भारताने जिंकली. C C I billiards championship दोन हजार पंचवीस पंकज अडवाणी. ला लिगा दोन हजार चोवीस पंचवीस F C Barcelona. Superbet classic दोन हजार पंचवीस बुद्धिबळ स्पर्धा R Praggnanandhaa. Doha diamond league दोन हजार पंचवीसमध्ये दुसऱ्या क्रमांकावरती नीरज चोप्रा आलेले आहेत. अंडर नाईन्टीन सेफ जे काही फुटबॉल स्पर्धा झाली दोन हजार पंचवीसचे त्याचं विजेतेपद भारताने जिंकलं आणि इटालियन ओपन दोन हजार पंचवीसचं विजेतेपद कार्लोस अल्काराज या खेळाडूने जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, खेलो इंडिया बीच गेम्सची दोन हजार पंचवीसमध्ये कितवी आवृत्ती सुरू झालेली आहे? मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न, हा प्रश्न विचारला जाणार. तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पहिलीच फर्स्ट एडिशन या ठिकाणी सुरू झालेली आहे दोन हजार पंचवीसमध्ये खेलो इंडिया बीच गेम्सची, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाणार. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. कालावधी आहे एकोणीस मे दोन हजार पंचवीस ते चोवीस मे दोन हजार पंचवीस. कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली तर दादरा नगर हवेली आणि दमण दीव या ठिकाणी. शुभंकर आहे पर्ल, मराठीमध्ये म्हणता येईल एक आनंदी डॉल्फिन आणि भारताचे वर्तमानमधील क्रीडा मंत्री आहे डॉक्टर मनसुख मांडविया. या देखील गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस मध्ये सुरू होणाऱ्या लुपेक्स जी की चंद्र मोहिमेवर म्हणजेच लुपेक्स चंद्र मोहिमेवर कोणता देश भारतासोबत संयुक्तपणे सहकार्य करत आहे? तर पर्याय क्रमांक ए जपान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जपान देश या ठिकाणी भारतासोबत संयुक्तपणे सहकार्य करत आहे. कशासाठी? तर लुपेक्स चंद्र मोहिमेवर, बरोबर. तर या ठिकाणी याच्याबद्दल तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. जसं की चंद्रयान पाच लुपेक्स फुल फॉर्म आहे लुनार पोलार एक्सप्लोरेशन मिशन. सहयोगी कोण कोण आहे? तर भारत आणि जपान. भारताचं इस्रो आणि जपानचं जॅक्सा हे संयुक्तपणे काम करणार आहेत. ध्येय काय असणार आहे? चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पाणी किंवा जे काही वॉटर आईस आहे त्याचं या ठिकाणी शोध घेणे हा याच्या मागचा पर्पज असणार आहे. नियोजित प्रक्षेपण आहे दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस मध्ये जपानच्या एच थ्री या रॉकेटवरून. कालावधी जवळपास शंभर दिवसाचा असणार आहे. लँडर इस्रो बनवणार आहे आणि रोवर जाक्साद्वारे विकसित केलं जाणार आहे, जे की जवळपास साडेतीनशे किलोग्रामचं असणार आहे. ठीक आहे, कोणत्या देशासोबत सहकार्य आहे? जपानसोबत. तर जपानबद्दल दोन तीन गोष्टीवरती रिव्हिजन टाकूया. पंतप्रधान आहेत नवीन जपानचे शिगेरू इशिबा. राजधानी आहे टोकियो. चलन वापरलं जातं जपानी येन आणि भाषा वापरली जाते जापनीज. पाहूया पुढचा प्रश्न, आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये सर्वाधिक जी एस टी संकलन असलेल्या राज्यांमध्ये कोणते राज्य पहिलं आहे? स्वाभाविक आहे, पर्याय क्रमांक डी, डोळे झाकून लिहायचं, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्य या ठिकाणी फायनान्शियल इयर दोन हजार पंचवीस मध्ये सर्वाधिक जी एस टी कलेक्शन असलेल्या राज्यांमध्ये अव्वल राज्य या ठिकाणी आहे महाराष्ट्र, ज्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन आणि राजधानी आहे मुंबई. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि चार महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, दरवर्षी जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्याच दिवशी बावीस मेला आपण दरवर्षी या ठिकाणी जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून साजरा करतो. प्रश्न महत्त्वाचा आहे, दिवस महत्त्वाचा आहे, परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. क्लिअर? प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया. लिहून घ्या. एक मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस. दोन मे जागतिक टुना दिवस. तीन मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस. चार मे कोळसा खाण कामगार दिवस. सहा मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस. सात मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस. आठ मे जागतिक रेड क्रॉस दिवस. अकरा मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस. बारा मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस. चौदा मे जागतिक स्थलांतरित दिवस. पंधरा मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस. सतरा मे जागतिक दूरसंचार दिवस. जागतिक उच्च रक्तदाब दिवस आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस, जो की सतरा मेला आहे दोन हजार पंचवीस मध्ये. अठरा मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस. एकवीस मे दहशतवाद विरोधी दिवस. बावीस मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि एकतीस मे तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, समुद्रयान नावाची भारताची पहिली मानवयुक्त मोहीम कोणत्या वर्षी सुरू होणार आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, दोन हजार सव्वीस मध्ये या ठिकाणी स्टार्ट होणार आहे. काय? समुद्रयान नावाची भारताची पहिली मानवयुक्त मोहीम. एक पॉइंट लिहून घ्या, हे भारताचे पहिले मानवयुक्त महासागरीय अभियान आहे, ज्यामध्ये स्वयंचलित मानवयुक्त पाणबुडी मत्स्य सहा हजार वापरून सहा हजार मीटर खोलीपर्यंत ती चालवली जात आहे. बरोबर, एवढी त्याची कॅपॅबिलिटी आहे. तर पर्याय क्रमांक बी दोन हजार सव्वीस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या वर्षापर्यंत समुद्रयान नावाची भारताची पहिली मानवयुक्त मोहीम या ठिकाणी सुरू होणार आहे. पुढचा प्रश्न, भारतामध्ये कॅम्पस स्थापन करणारे अमेरिकेतील पहिले विद्यापीठ कोणते बनलेले आहे? तर पर्याय क्रमांक ए इलिनॉयस टेक असं या ठिकाणी युनिव्हर्सिटीचं नाव आहे. ही जी काही युनिव्हर्सिटी आहे हे कॅम्पस मुंबईमध्ये उभारलं जाणार आहे. विद्यापीठ अनुदान आयोगाकडून मान्यता मिळवणारे हे विद्यापीठ पहिले अमेरिकन विद्यापीठ बनलेलं आहे. त्याच्यामुळे साधी गोष्ट आहे, अशा प्रकारचे प्रश्न डायरेक्ट एक्झाममध्ये विचारले जात असतात. हे झाले प्रथम गोष्टीबद्दल. तर बाकीचे जे काय फॉर the first time घटना घडलेल्या आहेत त्याच्यावरती सुद्धा आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. पहिले कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित डेटा सेंटर पार्क रायपूर छत्तीसगड या ठिकाणी. ईशान्य भारतातील पहिली भूऔष्णिक उत्पादन विहीर या ठिकाणी आहे अरुणाचल प्रदेशमध्ये. अंकिता नावाची पहिली ए I news अँकर आसाममध्ये. पहिले डिजिटल संग्रहालय अभय प्रभावन महाराष्ट्रामध्ये. अनुसूचित जाती समुदायाचं उपवर्गीकरण करणारं देशातील पहिलं राज्य तेलंगणा. धावत्या ट्रेनमध्ये ए टी एम असलेली भारतातील पहिली एक्सप्रेस पंचवटी एक्सप्रेस. संपूर्ण डिजिटल साक्षरता प्राप्त करणारे भारतातील पहिलं राज्य केरळ राज्य. जगातील पहिल्या ऊर्जा पारेषण पार्कचे उद्घाटन तेलंगणा. भारतामध्ये कॅम्पस स्थापन करणारे अमेरिकेतील पहिले विद्यापीठ या ठिकाणी आहे इलिनॉयस टेक. पुढचा प्रश्न, जागतिक स्थिरतेमध्ये योगदान देणाऱ्यांसाठी खालीलपैकी कोणत्या देशाने दहा वर्षांचा ब्ल्यू रेसिडेन्सी व्हिसा सुरू केलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी यू ए ई म्हणजेच युनायटेड अरब इमिरेट्स, संयुक्त अरब अमिराती हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. याच्या मागचा उद्देश काय असणार आहे? पर्यावरणीय शाश्वतता आणि हवामान कृतीमध्ये योगदान देणाऱ्या व्यक्तींना दीर्घकालीन निवासस्थान प्रदान करणे हा याच्या मागचा मेन पर्पज असणार आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच भारताने कोणत्या देशातून तयार कपडे आणि प्रक्रिया केलेले अन्नपदार्थ यासारख्या काही वस्तूंच्या आयातीवरती बंदर निर्बंध या ठिकाणी लादलेले आहेत? अत्यंत चांगली गोष्ट आहे. पर्याय क्रमांक सी बांगलादेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारताने बांगलादेशातून तयार असलेले कपडे, रेडीमेड क्लॉथ्स आणि प्रक्रिया केलेले अन्नपदार्थ यासारख्या काही वस्तूंच्या आयातीवरती बंदर निर्बंध लादलेले आहेत. बांगलादेश वर्तमानामध्ये पंतप्रधान आहेत मोहम्मद युनुस, राजधानी आहे ढाका, चलन वापरलं जातं बांगलादेशी टका. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यातील गया जिल्ह्याचे नाव गयाजी असे या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे? तर साधी गोष्ट आहे, लक्षात पाहिजे तुम्हाला, पर्याय क्रमांक बी, बी फॉर बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पॉईंट लिहून घ्या. बिहार सरकारने गया या ऐतिहासिक शहराचे धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व लक्षात घेऊन त्याचे अधिकृतपणे नाव बदलून गयाजी असं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, ठेवण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, याला हिमनदी कोणत्या देशामध्ये आहे जी आशियातील पहिली हिमनदी आहे जी अधिकृतपणे ऑफिशियली मृत डेड या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आली आहे, घोषित करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक ए नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नेपाळ या देशाच्या अंतर्गत असलेली ही याला हिमनदी आहे.
जी की आशियातील पहिली हिमनदी आहे जी अधिकृतपणे मृत घोषित करण्यात आली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. याला हिमनदी नेपाळच्या हिमालयीन प्रदेशातील लांगटांग राष्ट्रीय उद्यानामध्ये सुमारे पाच हजार मीटर उंचीवरती आहे. अधिकृतपणे मृत घोषित करण्यात आलेला हा आशियातील पहिला हिमनदी आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, खालीलपैकी कोणाला प्रसिद्ध कवी आणि गीतकार गुलजार यांच्यासह अठ्ठावन्नाव्या ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे? अमिताव घोष, कुलवंत सिंग, विनोद कुमार शुक्ला की रामभद्राचार्य? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी आहे की नाही, या सर्व गोष्टींवरती लक्ष ठेवणं हे देखील तितकंच जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया. लिहून घ्या. एक मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस. दोन मे जागतिक टुना दिवस. तीन मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस. चार मे कोळसा खाण कामगार दिवस. सहा मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस. सात मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस. आठ मे जागतिक रेड क्रॉस दिवस. अकरा मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस. बारा मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस. चौदा मे जागतिक स्थलांतरित दिवस. पंधरा मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस. सतरा मे जागतिक दूरसंचार दिवस. जागतिक उच्च रक्तदाब दिवस. आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस, जो की सतरा मेला आहे दोन हजार पंचवीसमध्ये. अठरा मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस. एकवीस मे दहशतवाद विरोधी दिवस. बावीस मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि एकतीस मे तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती.